सात बाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन अर्थात जितोच्या इचलकरंजी शाखेच्या वतीनं नऊ एप्रिल रोजी नवकार महामंत्र जप सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. श्री नामदेव भवन मैदानावर होणाऱ्या या सोहळ्यात पाच हजार जैन बांधव सहभागी होणार आहेत. असाच उपक्रम एकशे आठ देशात होणार असल्याची माहिती संघटनेचे प्रकल्प प्रमुख मनीष मुनोत, शहराध्यक्ष महावीर बागरेचा यांनी पत्रकार परिषदेत दिली. मानवजातीचं कल्याण, परस्पर स्नेहभाव वाढून आध्यात्मिक उन्नती व्हावी, मानवानं पुन्हा शांती आणि समृद्धीनं मार्गक्रमण करावं या उद्देशानं जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन जितोच्या इचलकरंजी शाखेच्या वतीनं या नवकार महामंत्र जप सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. नऊ एप्रिलला सकाळी आठ वाजता या नमोकार महामंत्र पठणास आरंभ होणार असून त्यामध्ये सर्वधर्मीय नागरिक सहभागी होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या सोहळ्याला आमदार राहुल आवाडे यांच्यासह मान्यवर येणार असून या सोहळ्यात प्रत्यक्षात पाच हजार नागरिक उपस्थित असतील. सुमारे पंधरा हजार जैन बांधव ऑनलाईन नोंदणी करून आपापल्या घरी अथवा प्रार्थना स्थळात जप करणार आहेत. भारतातील अनेक गावात हा सोहळा होणार असून एकशे आठ देशात हा उपक्रम होणार असल्याचं मुनोत यांनी सांगितलं. यावेळी मुकेश पुनमिया, रजनी जैन, जयश्री जोगड, उषा बोहरा, शैली जैन, अंकित मुथा, अरुण ललवाणी, सुरेश ललवाणी, अक्षय बालर, यश पहाडिया उपस्थित होते.